नमस्कार, मी TD Waghmode sir, Indapur. आज मी आपल्याशी एका विषयावर संवाद साधत आहे, ते म्हणजे शिक्षक. शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तव्यदक्ष. हे सर्वच गुण असणारा हा शिक्षक आज अविरतपणे प्राचीन कालावधीपासून आतापर्यंत दररोज हजारो विद्यार्थी घडवण्याचं कार्य करतोय. प्रत्येक विद्यार्थी आदर्श झाला पाहिजे, माझा विद्यार्थी आदर्श घडला पाहिजे, माझ्या विद्यार्थ्याचा विकास झाला पाहिजे, प्रत्येक घरातील विद्यार्थी घडला पाहिजे. आणि प्रत्येक विद्यार्थी घरातील घडला, प्रत्येक घरातील प्रत्येक विद्यार्थी घडला तर ते घर घडेल आणि घर घडलं तर समाज घडेल, समाज घडला तर पर्यायाने गाव घडेल आणि गाव घडलं तर पर्यायाने तालुका, जिल्हा, राज्य आणि देश घडेल. या न्यायाने अविरतपणे कार्य करणारा शिक्षक आज खऱ्या अर्थानं त्याच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये एकच आस असते, एकच ध्यास असतो, तो म्हणजे विद्यार्थी विकास. आणि जोपर्यंत विद्यार्थी विकास होणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, या एकाच न्यायानं तो रात्रंदिवस कष्ट करत असतो. मग ते मॅडम असतील किंवा शिक्षक असतील, जेंट्स असतील किंवा लेडी टीचर असतील, रात्रंदिवस कार्य करतात, रात्रंदिवस एकच स्वप्न पाहतात. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षकानं जर आपल्या शिकवण्यात कमतरता केली, विद्यार्थ्यांना ज्ञान देण्यात कमतरता केली तर 100% म्हणतात ना, मराठीतून म्हण आहे, जशी करणी तशी भरणी. म्हणजे त्यानं जर विद्यार्थ्यांना मनापासून, अंतःकरणापासून आपण जर ज्ञानदानाचं दान केलं नाही, ज्ञानदान प्रामाणिकपणे केलं नाही, तर कदाचित ती पिढी घडणार नाही. आणि ती पिढी घडणार नाही याचा अर्थ आपल्याला ते 100% लक्षात घ्या, आपण केलेल्या कर्तव्याची फेड आपल्याला करावी लागणार. आणि ती फेड कशी करावी लागणार? तर आपण इतरांच्या मुलांना न्याय नाही दिला, आपण इतरांची मुलं चांगल्या पद्धतीने नाही घडवली, तर 100% आपली पिढी, आपली येणारी मुलं आणि मुली घडणार नाहीत आणि त्यांना कोणी घडवणार नाही, त्यांना कोणी घडवणार नाही आणि ती मुले अशीच वाया जातील. म्हणून प्रत्येक शिक्षकानं आपलं कार्य प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आणि जोपर्यंत माझा विद्यार्थी घडत नाही, जोपर्यंत माझा विद्यार्थी शिकत नाही, जोपर्यंत माझा विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभा राहत नाही, तोपर्यंत अविरतपणे त्यानं ज्ञानदानाचं कार्य केलं पाहिजे.
आणि हेच कार्य त्याचं महान आहे. फक्त एक आहे, एका गोष्टीचं माझ्या शिक्षक बांधवांचं मला वाईट वाटतं की बरेच शिक्षक बांधव आज तुटपुंच्या पगारावर खाजगी संस्थेवर नोकरी करतायत. खऱ्या अर्थानं बऱ्याच अशा खाजगी संस्थेवर त्यांना न्याय नाही, न्याय मिळत नाही आहे. त्यांनी किती जरी कष्ट केलं तर कदाचित त्यांना न्याय मिळत नाही. खऱ्या अर्थानं प्रत्येक संस्थेनं शिक्षकाला न्याय द्यायला हवा, कारण शिक्षण हे एक समाज परिवर्तनाचं साधन आहे, समाज माध्यम आहे. तो जर 100% रात्रंदिवस त्यानं विद्यार्थी घडवण्याचं कार्य तो करत असेल तर खरोखरच आदर्श समाज घडेल. आणि आदर्श समाजच आणि आदर्श कुटुंबच आदर्श समाज घडवतो आणि आदर्श समाजच आदर्श देश आणि आदर्श राज्य निर्माण करू शकतं, हे तुम्ही आम्ही विसरता कामा नये. म्हणून मला असं वाटतं की खरोखरच शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे. सर्वांनी शिक्षकांचा सन्मान केला पाहिजे, सर्वांनी शिक्षकाची प्रतिष्ठा राखली पाहिजे. कारण मराठीतून म्हण आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे साक्षात परमेश्वर आहेत. गुरु हे ईश्वराचं रूप आहे. आपले पहिले प्रत्येकाचे आईवडील हे आपले पहिले गुरु, नंतर आपलं आदर्श जीवन घडवणारे ते आपले आदर्श शिक्षक. जोपर्यंत शिक्षक आपल्या पाठीशी आहेत तोपर्यंत 100% प्रत्येक विद्यार्थी स्वतःच्या पायावरती उभा राहून 100% तो जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि जोपर्यंत विद्यार्थी जीवनात यशस्वी होत नाही तोपर्यंत आदर्श शिक्षक त्याची साथ सोडत नाही. असे असे ते आदर्श शिक्षक आजही प्रत्येक घराघरात आहेत. जे शिक्षक आहेत ते खऱ्या अर्थानं आदर्श आहेत. मग अशा आदर्श शिक्षकांना, आदर्श विद्यार्थ्यांनी स्वतःचं आदर्श जीवन घडवण्यासाठी, समाज आदर्श बनवण्यासाठी, स्वतःचा आदर्श देशामध्ये, राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रस्थापित करण्यासाठी आदर्श शिक्षकाला आपण मान सन्मान देऊन त्यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्यांनाही योग्य असा न्याय दिला पाहिजे आणि योग्य असा पगारही मिळाला पाहिजे. कारण तो रात्रंदिवस त्याचं काम प्रामाणिकपणे करतोय, पण खऱ्या अर्थानं तोच उपाशी आहे. कारण प्रत्येक माणसाचं मन, अंतकरण, प्रत्येक माणसाच्या आशा, आकांक्षा, इच्छा त्याही सांगत असतात, कृपया आम्ही समाजकार्य करतोय, पण आम्हालाही कोणीतरी न्याय द्यावा, आम्हाला न्याय मिळावा, आम्हालाही भरपूर पगाराची नोकरी असावी, नोकरी मिळावी. म्हणून तोही रात्रंदिवस कष्ट करत असतोय.
तर सर्व शिक्षकांना न्याय मिळावा आणि सर्व शिक्षकांनी, माझ्या आदर्श बांधवांनी, शिक्षक बांधवांनी असंच समाज परिवर्तनाचं आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य अविरतपणे चालू ठेवावं. आणि जोपर्यंत तुमचा आपला विद्यार्थी घडत नाही तोपर्यंत आपलं कार्य अविरतपणे जीवात जीव असेपर्यंत आपलं कार्य प्रामाणिकपणे करावं. प्रामाणिक कार्यामध्ये 100% प्रामाणिक यश मिळतंच. आणि प्रामाणिक विद्यार्थी, प्रामाणिक शिक्षकानं प्रामाणिकपणे प्रामाणिक विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी आदर्श जीवनामध्ये घडवला आणि तो विद्यार्थी आदर्श झाला, स्वतःच्या पायावरती उभा राहिला, तर 100% तो आदर्श विद्यार्थी त्याच्या आदर्श शिक्षकाला कधीच विसरणार नाही. म्हणून प्रत्येकानं आपलं आदर्श कर्तव्य करा, विद्यार्थी आदर्श घडवा. 100% वरचा परमेश्वर, आपला करता करविता परमेश्वर आपल्याला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक संकटावर आपल्या मात केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास याच्या शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.